नमस्कार मामा, आपलं नाव सांगा एकदा.
अशोक नागनाथ दिवटे.
अशोक नागनाथ दिवटे, सोलापूर.
दिवटे, सोलापूर.
बर, हे पंढरपुरी म्हशीचा नाद कधीपासून आहे, काय काय?
आम्हाला आता लईच जुनं आहे, पन्नास वर्ष झालं ना आता.
पन्नास वर्ष. बर, आता हे आपल्याकडे म्हशी किती आहेत एकूण टोटल?
लहान मोठे एक वीस आहेत.
वीस आहेत. बर, आता पहिला विस्तार कुणाचा का आपल्यापासून, पहिल्यापासून म्हशीचा विस्तार काय काय सांगचाल आपल्या म्हशीबद्दल?
हे रेडा हुच्छेचा होता आमच्या इथं मोदीत, बाळू हुच्चे, ते हल्याचं विस्तार आहे.
उच्चनचा. बर बर. त्या हल्याचा विस्तार आहे.
मग नंतर आम्ही एका इजापूरवरून आणला होता
बर
चांदा हल्या.
बर.
मग नंतर त्याचा झाला त्याचा झाला नंतर तिथून सुरुवात झाली.
त्याचा विस्तार झाला आणि तिथून सुरुवात झाली तुमच्या म्हशी.
मग
बर, आता या पन्नास वर्षा काळात एखाद्या म्हशीनं आपल्या गोट्यावर नाव केलेलं एखाद्या म्हशीचं नाव सांगचाल का?
आमच्या इथल्या,
हा, तुमच्या म्हणजे गोट्यावर म्हैस हे केलेले.
हां, आमच्या इथे मोहन मनाची होती वाट, त्याचे चार पाच होते.
बर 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 बर.
मोहन एक, चांदणी एक, असे म्हशी होत्या.
हा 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 हा. बर, काय त्यांचं मोहनचं चांदणीचं वैशिष्ट्य काय सांगचाल?
त्याचे म्हणजे म्हैस चांगली होती. चांदणी म्हणजे चांदणीसारखीच होती ती.
बर.
आणि मोहन म्हणजे दाणवी लांब लचक म्हैस, डोकशाच्या वर.
मोहन पळायला चांगली होती,
हां,
हा हा हा.
दुधाला चांगली होती,
बर बर, एका टायमाला.
सहा लिटर सहा लिटर दूध होतं म्हशीला.
विस्तार होता.
हां, त्याच्या ती चांदणी मनाची बी नुसतं डौल लयच भारी होतं ते.
बर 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 बर
अठरा वीस येतं पिळून खाऊन अठ्ठावीस हजारला म्हैस विकली.
बर बर.
<laughs>
आ, मला काय विचारायचं आहे, आता त्यावेळेस आपल्या गोट्यावरनं हायेस्ट पन्नास वर्षात कुठली म्हैस चांगल्या रेटने विकली?
आम्ही विकलो मध्ये
हम्म जी. बर बर.
एक चाळीसला एक विकला. ती ह्या बेगमपूरला दिलो म्हैस.
बेगमपूरला.
आठ एक सात आठ एक पिळून खाऊन विकलो.
बर.
त्याच्या आधी काय किमती नव्हत्याच म्हशींच्या, इथनंच वाढल्या.
हा हा हा. बर बर.
म्हणजे दोन हजार सातमध्ये आठमध्ये किमतीच नव्हत्या की दहाला बी कुठं किंमत होती.
हा हा हा. बर बर बर.
नंतर दहाच्या नंतर इकडं वाढत आली किंमत.
सगळ्यात जास्त गोट्यावर मशीन कुठल्या नाव केलं आपल्या, म्हणजे सोलापूर जिल्ह्यात नावाजलेली काय म्हैस?
हां, म्हणजे जिल्ह्यात नाही आमच्या, आमच्या घरी पैंजण मनाची एक म्हैस होती चांगली.
हा. बर बर. हा हा. पळायला सगरलाही नेत नव्हता का?
आणि आम्ही मोदीतच सगळं आमचं मोदीचं दुसरे
सगर मोतीतच.
सोलापूर भागामध्ये एक हाल्या पळणार होता, भुरा हाल्या म्हणून, बाळू जानगावळ्याचा.
बर. हा, कुणाचा? बाळू जानगावळ्याचा.
बाळू जाणव
हां, ते एक नंबर हाल्या होता एकदम
बर. पळायला.
सोलापुरात.
त्या टायमाला.
हा.
म्हणजे पंच्याऐंशी साली.
वीस पण हां पंच्याऐंशी साली.
पंच्याऐंशी साली.
हां,
हां, पंच्याऐंशी.
बर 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 बर
एक नंबर हाल्या होता ते.
हां, पन्नास म्हशी असं वलांडून जात होतं बघा
हां,
बर.
म्हशी.
एकदम हाईट होती मोठी तिची.
हा.
त्या टायमाची गोष्ट आहे, आता ते नाही.
बर बर. आता त्यांच्याकडे काय म्हशी राहिल्या का?
नाही नाही, त्याच्यापाशी काय नाही.
हे नाही, काय नाही आता असं पण चाळीस पन्नास म्हैस व पास करून तिने पुढं जात होता तिकून
त्याचा त्याचा फक्त दूध व्यवसाय.
हा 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 हा.
त्या टायमाला असं म्हशी पळत होतं ना, त्या म्हशीवर ज्याने जंप घेत होता, जंप
हा. एवढी पावर होती.
हे एवढं पॉवर होतं.
एवढं पॉवर होती तिची
भोरा आल्या लय भारी होता हल्या,
बर बर बर. हा हा.
लय.
तसा हल्याच नाही आता बघा.
तेवढं तेवढं एकच हाल्या बघितलं आम्ही.
हा.
आता आमचा पण हाल्या होता, पण असं नाही, त्याचं ते लय भयान.
हम्म. खरं तर मोठी.
सोलापुरात अशा म्हशी होत्या ते नाद नव्हतं हो कुणाचंच महाराष्ट्रात.
हा
आता आता कमी झाले.
सोलापूर जिल् आमच्या सोलापुरात सिटीत कुठले आणला हे केगाव बेगाव हे कुठले आणला म्हशी
हा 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 हा
पंढरपुरी पण नव्हतं.
यायला नेऊन बघण्यासारखे एकेका पशी म्हशी होत्या.
हा
ते सुभाष पुरनायक म्हणून होतं, कल्याणनगरला गेलं आहे.
हा
पन्नास म्हैस होती त्याच्या आला घोड्यासारख्या म्हशी, लय चांगल्या म्हशी होत्या.
बर.
हा, ते दिवस गेले आता.
हम्म, हम्म. हा
गेले ते दिवस. आता आमच्यापाशी आमच्या वडील असताना तीस गुरु होती.
बर बर.
दररोज वीस किलो पेंड, पन्नास साठ पेंड्या कडवा टायमाला असं खाऊ घालत होतो आम्ही.
हा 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 हा
रोज ताम कोंडा आमन पोतं दीड पोतं ताम. करवेल म्हशी होत्या, ह्याच्यापेक्षा जाम म्हशी, चांद्या गारशा,
तेव्हा तांबीत पण खस होती,
हा.
चांद्या गारशा म्हशी.
वैरणमध्ये खस होती. आता काय नाही.
हो हो हो. काय नाही राहिलं.
हे आता काय नाही.
तरी पण आम्ही गुरं सांभाळतो, एवढं याला महत्व आहे.
हम्म. बरं बरं. आता आम्हाला गुराचं प्रत्येक जरा म्हशी दाखवा की, प्रत्येक म्हशी थोड्या आपल्या आपल्या दाखव.
हा
चला चला दाखवा जरा
हा
हे दाखवू, वर दाखवतो.
गुरं दाखवा. ही म्हैस ही ही कुठली आपल्यापासली?
ही पंढरपूर आहे.
बरं, ही जर ना कळले त्या.
हे आता फळल्यात वाटी. ही दोन वर्षात फळली बघा. ही दीड वर्ष पावणे दोन वर्षात फळली.
बर.
ही गाभणी आता.
काय नाव आहे हिचं?
ह्याचं नाव पाडस आहे.
पाडस आहे. बर.
पाडस आहे, ही खडी आहे, ती गारशी.
ही किती महिन्याची गाप गेली?
आता हे तीन महिने झालं ह्याला, ह्याला त्याला तीन तीन महिने झालं.
हिला तीन महिने झाले. बर
ते कड्याच्या वाटीला पाच महिने झालं.
बर बर. कडच्या वाटीला पाच महिने झाले.
हां, पाच महिने झालं.
ही पुढली ही कडची
ही हळजली आहे आत्ता.
ही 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 हिला चिटकून आहे ती हिला पलीकडे.
ही ते तीन महिने झालं.
तीन महिने झाले.
रक्षाबंधन दिवशीच गाभ आता जरा का पौर्णिमाला तीन महिने होते.
बर बर बर. आता ही ही काय करू नये
कोणती ही काय नाही हो, हे लय जाम होती म्हैस, अशी रुंद होती.
हा
हे वाड्यात पडल्यापासून आता पिळाची आहे.
बर
हे दोन दिवस झाले तापाने जरा हे झाले, म्हैस मऊ झाली.
बर बर. ही सांगा हिचं.
ही हे गाभणी आहे, चार पाच महिन्याची.
बर. पाच महिन्याची.
नाव पोलाद आहे.
पोलाद आहे.
चांगली आहे म्हशी, पाच साडेपाच लिटर दूध निघतं टायमाला.
बर बर. एका टायमाला.
हा, चांगली आहे म्हशी.
बरं, त्या हाल्याकडे चला की जाऊ जरा, हाल्या जावा, आम्हाला विस्तार महत्वाचा आहे, कारण पैदास करण्यासाठी महत्वाची सगळ्यात गोष्ट.
का बाहेर घेऊ त्याला?
बाहेर घेता का? घ्या मग, आणा जरा.
घेतो बाहेर.
ही गारशी कशी काय हो जन्माला आली आपल्याकडे?
कोणची गारशी आहे?
हा,
ह्या म्हशीची आहे, तिची आई गारशी आहे.
आई गारशी आहे काय?
हा
ही रेड्या ह्याच्याकडूनच गाप गेले का?
हा ह्याच्याच गाप गेले.
बर, काय नाव आहे ह्याचं?
नाऱ्या नाऱ्या
नारायण. ही कुणाच्या पोटचा आहे हे?
हे आम्ही घेतलं होतं चार हजारला.
चार हजाराला. बर, कुठं?
कोणाकडून?
हे बनगी कारखान्यातनं घेतलं होतं
बर बर बर.
लहान असताना, वासरू असताना.
वासरू असताना घेतली होती.
हा,
बर, ह्याची वासरं कशी पडते ती काय रेट?
हे काय हे त्याचेच आहे ते.
ती तिन्ही रेड्या त्याच्या जायच्या.
हे तीन कोपऱ्यातली परे टिपी बसली.
हा हा.
हे रेड्या चांगले पडतात.
बर बर.
या हल्ल्याची पैदास कुठली नेमकी?
हां,
पैदास कुठली नेमकी, कोणाच्या इस्तारातली?
ह्यांनी विकत आणलंय.
हे कुठलं त्याने कुठलं लावलं होतं की बहुतेक जोजाडाचंच असेल हे.
बर बर.
जोयदाडाच्या
हा हा, देवबांना हा.
जोजाडाचंच असेल, जोजाडाचंच असेल हे.
म्हणजे त्या जोयदाडाच्या
त्या विस्तारातला आहे.
हां,
इस्तारातले मारते का?
हे नाही, अरे
है हा है.
हे त्याचंच आहे बघ हे बी. होय होय.
आता हे जी वासरं काही इकली ती का आपण?
नाही नाही, आत्ता पाच सहा झालेत.
आता पाच सहा झाली.
हा,
बर बर.
अरे
आता हे ह्याचंच पिल्लू आहे का मागचं?
हा, हे हेच आहे.
बर बर. हा, घ्या आता.
धरा.
थांबा, हे नको, फोटो काढतो, थांबा.
थांबा राजाभाऊ, ही धरा.
अरे
तुम्ही द्या.
धरा नदने, काय करत नाही ते. धरा चांगला.
ओके, थांबा राजाभाऊ.